नमस्कार मित्रांनो, पारू आणि सावळ्याची जणू मी सावली या मालिकेच्या महासंगममध्ये आपण पाहत आहोत. आता आज कोर्टामध्ये जो सारंग आहे त्याला अटक झालेली असते आणि आज त्याची इथे तारीख असते, त्यामुळे सगळेजण कोर्टामध्ये जमलेले असतात. पारू सावलीला आधार देत असते. ती म्हणत असते, हे बघ सावली, काळजी करू नकोस, समद काही व्यवस्थित होईल, नको काळजी करूस. आणि तेव्हा सारंगला आणण्यात येतं. आता सारंगला आणण्यात आल्यानंतर तिलोत्तमा ओरडून म्हणत असते, सारंग तू काळजी करू नकोस बाळा, इथे सगळं काही व्यवस्थित होणार आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा तुझी बेल होणार आहे, तू काळजी अजिबात करू नकोस, मी इथे तुझ्यासोबत आहे. असं म्हणत असताना आता सारंगला पोलीस घेऊन आलेले असतात. सारंग मात्र खूपच जास्त टेन्शनमध्ये असतो आणि तेव्हा आपण पाहतो की इकडे आता लगेचच सावली रडायला लागलेली असते सारंगची ही अवस्था पाहिल्यानंतर. आता जज साहेबसुद्धा इथे आलेले असतात. तेव्हा जज साहेब इथे आल्यानंतर सगळेजण जज साहेबांना इथे नमस्कार करत असतात आणि उठून उभा राहत असतात. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे पुन्हा सावलीला थोडंसं टेन्शनच आलेलं असतं, कारण आता कशा पद्धतीने निकाल लागेल, काय होईल, कारण आतापर्यंत सारंगच्या बाजूने कुठलाच वकील त्याची केस घेण्यासाठी तयार नव्हता आणि त्याची केस घेण्यासाठी तयार नसल्याकारणाने आता मात्र कसंबसं आदित्यने एक वकील तयार केलेला असतो. तेव्हा लगेचच आपण पाहतो की आता इकडे जो काही सारंग आहे त्याची केस इथे सुरू करावीत आणि त्याचबरोबर इथे त्यांचा वकील कोण आहे, काय आहे, ह्यासुद्धा गोष्टी इथे आता जज साहेब बोलत असतात. तेव्हा आता जी काही स्वरा आहे, जी स्वरा एक्सपायर झालेली आहे किंवा ज्या स्वराचा खून झालेला आहे त्या स्वराला एक सरकारी वकील नेमण्यात आलेला असतो आणि त्या स्वराला इथे सरकारी वकील देण्यात आल्यानंतर इकडे आता लगेचच जे काही किरकिरे आहेत त्या किरकिऱ्यांनी इथे ती जी काही केस आहे ती इथे घेतलेली असते आणि त्या किरकिऱ्यांनी ही केस घेतल्यानंतर आपण पाहतो की आता किरकिरे उभे राहतात आणि ते म्हणत असतात, ही जी काही केस आहे ना ती अगदीच स्वच्छ आणि त्याचबरोबर अगदीच निखळ आहे, कारण ही जी काही केस आहे ना ती इथे खूप स्वच्छ आहे. इथे स्वराचा खून झालेला आहे आणि तो इथे सारंग जो आहे ना तो सारंगने केलेला आहे असं सुद्धा इकडे आता वकील म्हणत असतात. आणि सारंग ह्या केसमध्ये इन्व्हॉल्व आहे, त्याचबरोबर माझ्या अशिलाला न्याय मिळवून देण्यात यावा आणि त्याचबरोबर सगळ्यात मोठ्यात मोठी शिक्षा जी आहे ती इथे ह्या सारंग मेहेंदळेला देण्यात यावी, जेणेकरून माझ्या अशिलाला इथे न्याय मिळेल वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे ते बोलत असतात.
तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता लगेचच इकडे जो काही सारंग आहे त्याच्या बाजूने जो वकील इथे नेमलेला असतो तो वकील मात्र आत्तापर्यंत इथे आलेला नसतो आणि तो वकील न आल्यामुळे खूपच मोठा गोंधळ इथे सुरू असतो. आदित्य कंटिन्यू त्या वकिलांना फोन करत असतो, पण आता तो काही केल्या फोन उचलत नसतो आणि त्यामुळेच आता कोर्टामध्ये एकच हाहाकार माजलेला असतो. तर आपण पाहतो की इकडे आता सगळेजण आदित्यला विचारतात की आदित्य काय झाले, आत्तापर्यंत आपला वकील का आला नाही? तर इकडे आता जे काही किरकिरे आहेत, जे स्वराजचे वकील आहेत ते म्हणत असतात कसा येणार आहे तो वकील, तो वकील येऊ शकत नाही, कारण इथे जो सारंग आहे, सारंग मेहेंदळे, त्याने इथे खून केलेला आहे आणि सारंग मेहेंदळेने खून केलेला असल्या कारणाने इथे ही केस अगदीच उघड आणि निखळ आहे असं सुद्धा इकडे आता बोलण्यात येतं. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर इकडे आता लगेचच जो आदित्य आहे तो कंटिन्युअसली फोन करत असतो. कंटिन्यू फोन करत असताना इकडे काही केल्या फोन लागत नसतो. आता इकडे बबली आणि त्याचबरोबर नील विचारत असतात, आदित्य काय झालेलं आहे, आत्तापर्यंत वकील कसा काय आला नाही? तेव्हाच आदित्य म्हणत असतो मी कंटिन्यू फोन करतोय पण फोनच उचलत नाहीत. तर आता आपण पाहतो की इकडे जे काही किरकिरे आहेत ते किरकिरे म्हणत असतात कसे काय कसं काय फोन उचलणार. आणि त्याचबरोबर इथे ही गोष्टसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे की इथे काही जरी झालं ना तरीसुद्धा जे काही किरकिरे आहेत किरकिरे म्हणत असतात की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे ह्यांना शिक्षा झालीच पाहिजे, कारण ह्यांनीच एवढी मोठी चूक आणि एवढा मोठा गुन्हा केलेला आहे आणि माझ्या स्वराला इथे न्याय मिळाला पाहिजे असंच इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे जी काही ऐश्वर्या आहे ती रागानेच पाहत असते. तेव्हा लगेचच आता एक वकील तिथे येते आणि ती वकील दरवाजातून आतमध्ये येतानाच म्हणत असते, जे काही किरकिरे वकील आहे ते अगदी बरोबर बोलत आहेत, सारंग मेहेंदळे यांनीच खून केला आहे आणि सारंग मेहेंदळे यांनी यांना खुनाच्या आरोपाखाली जे काही अटक झालेली आहे त्यामुळे त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे आणि इथे सारंग मेहेंदळेंनीच खून केला आहे असं इकडे ती म्हणत आलेली असते. आता सगळेजण पाहतच असतात. तेव्हा इकडे आपण पाहतो की ह्या कोण आहेत काय आहेत हे कळत नसतं. इकडे लगेचच आता अरे आदित्य ह्या कोण आहेत? तेव्हा आदित्य म्हणतो नाही माहिती मला ह्या कोण आहेत, तर आपण जो वकील इथे निवडला होता तो वकील फोन उचलत नाही, ह्या कोण आहेत आपल्याला काहीच माहिती नाही आणि ह्या जर इथे आपल्या सारंगच्या वकील असतील तर मग ह्या सारंगच्या बाजूने का बोलत नाहीयेत? यांनी तरी ते सारंगच्या बाजूने बोलायला हवं ना, मग त्या तर सारंगच्या बाजूने अजिबात बोलत नाहीयेत. त्या तर आल्याबरोबर इथे सारंगला आपल्या सारंगला इथे दोषी ठरवून रिकाम्या झालेल्या आहेत असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की आता लगेचच किरकिरे म्हणत असतात, आपण कोण? आणि त्याचबरोबर इकडे तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात का? तेव्हा आता इकडे ज्या काही कालिंदी इनामदार आहेत त्यांनी ही केस घेतलेली असते आणि त्या म्हणत असतात, नमस्कार जज साहेब, मी कालिंदी इनामदार, सारंग मेहेंदळे यांची वकील. खरं तर मला कोर्टामध्ये येण्यासाठी थोडासा उशीर झाला, त्याबद्दल मी तुमची माफी मागते. आणि इकडे मी आता ज्या पद्धतीने इकडे ह्या केसच्या संदर्भामध्ये हा निकाल इथे जाहीर करू पाहत आहेत आपले किरकिरे, त्याबद्दलच थोडंसं बोलण्यासाठी मी विनंती करते. तेव्हा मला परवानगी हवी आहे. तेव्हाच परवानगी आहे असं सांगण्यात येतं. आता इथे कालिंदी म्हणत असते, आता मला एक गोष्ट सांगा, इथे किरकिरे तुमच्याकडे पुरावे आहेत बरोबर? तीन साक्षीदार आहेत आणि त्या तीन साक्षीदारांच्या नुसार तुम्ही असं ठरवत आहात की इथे जो सारंग आहे त्यानेच खून केलेला आहे. मग आता मलासुद्धा अगदी तसंच वाटतंय, मी तुमच्या ह्या मताशी अगदी सहमत आहे, पण मला त्या तुम्ही तुमच्या तिन्ही साक्षीदारांची उलट तपासणी घ्यायची आहे आणि त्याकरिता मला कोर्टाकडे एक विनंती आहे की त्या तिन्ही साक्षीदारांची मला उलट तपासणी घेण्याची परवानगी द्यावी. त्यावर किरकिरे म्हणत असतात, काय गरज आहे, तुम्ही जर माझ्या मताशी सहमत असाल तर उलट तपासणी का आणि कशासाठी घेताय? तेव्हाच आता इकडे ॲडव्होकेट जे काही रॉनर आहेत, जज साहेब आहेत, ते म्हणत असतात, अगदीच तुम्हाला तुमच्या ह्या न्यायदेवतेवर विश्वास आहे ना, मग प्रत्येकाला प्रत्येक गुन्हेगाराला त्यांचं मत मांडण्याचा अधिकार असतो, त्यामुळे तुम्ही इथे उलट तपासणी घेऊ शकतात. आता सुरुवातीला इथे जे काही वॉचमॅन असतात ते आलेले असतात आणि ते आल्यानंतर इकडे आता कालिंदी त्यांना उलट तपासणीसाठी प्रश्न विचारायला सुरुवात करते. तुमचं वय वर्ष किती, तुम्हाला चष्मा किती दिवस झालं लागलेला आहे आणि त्यावेळेस तुम्ही नोकरी किती दिवसा किती दिवस झालं तुम्ही नोकरी करताय, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिल्यानंतर ते काका सांगत असतात की माझं नोकरी बरेच दिवस झालं मी करतोय, माझं वय पासष्ट आहे आणि दहा वर्ष झालं चष्मा लागलाय. मग मला सांगा, जर दहा वर्ष झालं तुम्हाला चष्मा लागलेला आहे तर सारंग एवढ्या लांबून होता तर तो तुम्हाला दिसला का? मग सांगा सारंगच्या बाबतीत तुम्ही काय पाहिलं? तेव्हा आता ते म्हणत असतात, सारंग साहेब जेव्हा आतमध्ये आले तेव्हा ते खूप रागात होते आणि त्यानंतर जाताना ते खूपच जास्त घाबरलेले होते. तेव्हा लगेचच आता कालिंदी म्हणत असतात, अच्छा तुम्ही हे पाहिलं, पण त्या साधारण किती वेळ लागला? त्यावर ते म्हणत असतात, साधारण एक वीस मिनिटात ते खाली आले. मग मला एक गोष्ट सांगा, ह्या वीस मिनिटांमध्ये तुम्ही काय करत होतात? सारंग येण्याची वाट पाहत होतात का? तेव्हाच ते म्हणत असतात की नाही, मी तोवर जेवत होतो. बरं, अच्छा, तुम्ही तुमच्या केबिनमध्ये जेवत होतात. मग आता मला सांगा, सारंग जाताना जिन्याने गेले की लिफ्टने गेले? बरं, जर जिन्याने गेले असतील किंवा लिफ्टने गेले असतील तर येताना सुद्धा लिफ्ट किंवा जिन्याचा वापर केला असला तर ते डायरेक्ट तुमच्या केबिनपर्यंत येऊन पोहोचले का? नाही. मग मला सांगा, जर ते तुमच्यापर्यंत येऊन पोहोचले नाही तर मग ते तुम्हाला घाबरलेले कधी दिसले? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा सोरा इनामदारचा खून झाला तेव्हा तुम्ही तिथे होता का? इथे जेव्हा सारंग घाबरलेला होता तेव्हा त्याच्या हातामध्ये एखादा हत्यार तुम्ही पाहिलंय का? त्याला खून करताना तुम्ही पाहिलंय का? नाही, नाही पाहिलं. खरं तर ते एवढे घाबरलेले होते ना, त्यामुळे मला ते व्यवस्थित मला वाटलं की ते एवढे घाबरले म्हणून त्यांनीच खून केला असेल. तेव्हाच कालिंदी म्हणत असते, My lord, point to be noted. वाटलं आणि अगदी प्रत्यक्षात पाहणं यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. ह्यांना फक्त ह्या गोष्टी वाटल्या म्हणून हे कोणावरही आरोप करू शकत नाहीत. तेव्हाच आता जज साहेब इथे जे काही वॉचमॅनने त्यांची जी काही इथे साक्ष दिलेली असते ती साक्ष ते खोडून टाकण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता कोर्टाकडे मी दुसरा जो काही साक्षीदार आहे त्याला इथे बोलवण्याची विनंती करते, तो म्हणजेच की टपरीवाला. आता टपरीवाल्याला इथे बोलवण्यात येतं आणि टपरीवाल्याला सुद्धा सेम तेच प्रश्न विचारण्यात येतात की इथे तुम्ही सारंगला काय काय कसं पाहिलं. तेव्हाच इकडे आता तो म्हणत असतो, त्यांचे पूर्ण कपडे हात हे रक्ताने माखलेले होते, माझ्याकडे आले आणि त्यांनी माझ्याकडे एक पाण्याची बॉटल मागितली आणि स्वतःचे हात धुवून घेतले. तेव्हा आता लगेचच ज्या काही कालिंदी आहे त्या म्हणत असतात, अच्छा मला सांगा दिवसभरामध्ये तुमच्याकडं असे कितीतरी कस्टमर येत असतील, मग मला एक गोष्ट सांगा, त्या दिवशी इथे नेमका सारंगच तुमच्या लक्षात कसा काय राहिला? तेव्हा ते म्हणत असतात, अहो मॅडम मी तुम्हाला जे काही सांगितलंय ते अगदी खरं सांगितलंय आणि मी अगोदरच स्पष्ट केले की त्यांचे कपडे जे आहे ते पूर्ण रक्ताने माखलेले होते आणि त्यांचे पूर्ण रक्ताने कपडे रक्ताने माखलेले असल्याकारणाने इथे मी हे खात्रीने सांगू शकतो की इथे जे काही होते ते सारंग मेहेंदळेच होते आणि त्याचबरोबर रक्ताने काप माखलेले कपडे हे मी कसे काय विसरू शकतो. तेव्हा लगेचच आता कालिंदी म्हणत असते, आणखी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे आणि ती गोष्ट म्हणजेच की इथे ज्या जी स्वरा ज्या बिल्डिंगमध्ये राहते त्या त्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन साईट काहीतरी सुरू आहे, बरोबर? मग तिथे रंग वगैरे हे बरेच काही केमिकल आहेत, मग तो रंग आहे की रक्त आहे ह्या गोष्टीची शहानिशा तुम्ही केली का? नाही केली, बरोबर? मग मला एक गोष्ट सांगा, जर माझ्या सारंगच्या इथे कपड्यावर रक्त की रंग हे लागलेलं तुम्ही न पाहताच कसं काय ठरवू शकता? त्याचबरोबर मी तुम्हाला सांगते काय झालं ते. महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की सारंगच्या कपड्यावर रंग उडाला होता आणि तो रंग पूर्ण शर्टाला लागला होता आणि त्यामुळे त्या रंगामध्ये त्याचे हात माखले होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा हे टपरीवर गेले तेव्हा ह्यांनी त्यांच्याकडे एक पाण्याची बॉटल विकत घेतली आणि स्वतःचे हात त्यांनी धुवून काढले, बरोबर की नाही? मग जर ते रंग आहे की रक्त आहे हेची गोष्टी ह्या गोष्टीची शहानिशा झालेली नसेल तर माझा अशील इथे दोषी कसा काय असेल किंवा त्यांनी खून कसा काय केलेला असेल? म्हणजे मी आता इकडे किरकिऱ्यांचा दुसरा सुद्धा जो साक्षीदार आहे तो सुद्धा इथे आता खोडून काढलेला आहे. तर आपण पाहतो की इकडे आता लगेचच किरकिरे म्हणत असतात, पण माझा तिसरा साक्षीदार महत्त्वाचा आहे, तिसरा साक्षीदार तुम्ही खोडूच शकत नाहीत. तेव्हा लगेचच आता कालिंदी म्हणत असते, अगदी बरोबर आहे तुमचं, मला मान्य आहे, मी तुमचा तिसरा साक्षीदार अजिबात खोडून काढू शकत नाही, बोला तुमच्या तिसऱ्या साक्षीदाराला. आता हा असतो कंपाऊंडर, जो की हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या हाताखाली काम करणारा. तेव्हा तो सुद्धा तिथे येतो आणि तो तिथे आल्यानंतर इकडे लगेचच कालिंदी म्हणते, तुम्ही किती वर्ष झालं इथे कामावर आहात? तेव्हा तो म्हणतो, खूप दिवस झालं, जवळपास दहा पंधरा वर्ष झाली असतील. मग मला एक गोष्ट सांगा, तुमच्याकडे दिवसभरामध्ये खूप सारे कस्टमर येत असतील. तेव्हाच इकडे ते म्हणत असतात, हो नक्कीच येतात ना. तेव्हा इकडे लगेचच कालिंदी म्हणते, मग मला एक गोष्ट सांगा, हे कस्टमरच तुमच्या नेमकं कसं काय लक्षात राहिलं बरं? तेव्हा इथे पुन्हा ते म्हणत असतात, तुम्हाला एक गोष्ट लक्षात सांगू का, मी अगोदरच सांगितलेलं आहे, त्यांच्या हाताला जखम होती आणि त्यांच्या हाताला जखम असल्या कारणाने ते खूप घाबरलेले होते आणि त्यांच्या बरोबर डाव्या हाताला जखम होती असं इकडे ते म्हणतात. मग लगेचच त्या कालिंदी म्हणत असते, मग एवढ्या वर्षाचा तुमचा अनुभव आहे म्हटल्यावर तुम्ही इथे जो काही पेशंट आहे त्याला कुठली जखम झाली, कशामुळे झाली, का झाली हे बरोबर निरखून सांगू शकता, बरोबर की नाही? म्हणजे सारंगच्या हाताला लागलेल्या जखमेवरून तुम्ही हे सिद्ध करू शकता का की ती खून खून केल्यामुळेच ती जखम लागलेली आहे किंवा कशामुळे लागलेली आहे, चाकूमुळे, सुरीमुळे, कशामुळे लागलेली आहे हे सिद्ध करू शकता का? तेव्हा तो म्हणत असतो, सॉरी, पण ते नाही सांगता येणार. मग मला एक गोष्ट सांगा, तुम्ही कशावरून ठरवलं की इथे सारंगने खून केला आहे? नाही, त्यांच्या डाव्या हाताला जखम आहे असं इकडे आता ते बोलत असतात. तेव्हा आता इकडे लगेचच ती म्हणत असते, बरोबर आहे सारंग, तुमचे दोन्ही हात दाखवा असं आता कालिंदी इकडे सारंगला म्हणत असते. सारंग तुमचे दोन्ही हात दाखवा प्लीज. तेव्हा लगेचच आता किरकिरे उठून उभे राहतात आणि ते म्हणत असतात, ते दाखवणारच नाहीये त्यांचे दोन्ही पण हात, कारण त्यांच्या हातावर जखम आहे आणि जेव्हा स्वरावर ते अपघात घात करत होते किंवा स्वराचा इथे स्वरावर वार करत होते तेव्हा मात्र स्वराने वाचवण्यासाठी हात उचलला आणि त्यांच्या हाताला जखम झाली आणि त्या झटापटीमध्ये स्वराचा खून यांनी केलेला आहे असं म्हणता क्षणी त्यांच्या डाव्या हाताने त्यांनी इथे ते वार थांबवण्याचा प्रयत्न केला असं इकडे म्हटल्याबरोबर लगेचच आता कालिंदीने इथे हातामध्ये असलेला एक काचेचा छोटासा गोल असतो तो फेकलेला असतो आणि तो गोल फेकल्याबरोबर सारंगने मात्र राईट हँडने तो पकडलेला असतो. आता राईट हँडने का पकडला असेल बरं, तर इथे जो काही सारंग आहे तो राईटी आहे, लेफ्टी नाही आहे. आणि तेव्हा लगेचच कालिंदी म्हणत असते, बघितलं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की माझा जो काही अशील आहे म्हणजे माझा अशील सारंग जो आहे तो इथे राईटी आहे, लेफ्टी नाही आहे आणि सारंगच्या हाताला लेफ्टला इथे जखम झालेली आहे. जर मला एक गोष्ट सांगा, जर स्वरा आणि ह्याच्यामध्ये झटापट झाली असती, वादविवाद झाले असते, एकमेकांवर हल्ला करत असते तरी ते माझ्या अशिलाच्या उजव्या हाताला जखम व्हायला हवी होती, जी की झाली नाही आणि ती डाव्या हाताला जखम झालेली आहे, कारण माझा जो अशिला आहे तो राईटी आहे, लेफ्टी नाही आहे. त्यामुळे हे सिद्ध होतंय की हा सुद्धा कंपाऊंडर खोटं बोलत आहे. आणि आता राहिला राहता प्रश्न इथे त्या जखमेचा, तेव्हा लगेचच किरकिरे म्हणत असतात, अगदीच बरोबर आहे, सांगा ना मग जखम कशी झाली? जखम तर स्वराचा खून करतानाच झालेली आहे ना. तेव्हा लगेचच आता कालिंदी म्हणत असते, अजिबात नाही, इथे सारंगला जी जखम झालेली आहे ती मी सांगते कशी झाली. तर जेव्हा सारंग स्वराच्या खोलीतून बाहेर येत होता तेव्हा तो धावत धावत खाली येत होता, तेव्हा त्याचा धक्का तिथे असलेल्या एका फ्लावर पॉटला कुंडीला लागला, तेव्हा लगेचच ती कुंडी तुटली. आता ते सगळं सावरासावर करत असताना इथे सारंगच्या डाव्या हाताला जखम झाली आणि हेच खरं आहे. आता इकडे तिन्ही इथे मुद्दे मी त्यांचे खोडून काढलेले आहे, साक्षीदार तिन्ही खोटे आहेत असं आता कालिंदी म्हणत असते. त्यामुळे माझी कोर्टाकडे एक विनंती आहे की माझे अशील इथे सारंग मेहेंदळे यांना यांचा जामीन मंजूर करावा. तेव्हा आता कोर्ट म्हणत असतं की ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला दोन दिवसाचा वेळ लागेल, त्यामुळे आम्ही हा जामीन इथे मंजूर करू शकत नाही. कालिंदीने मात्र खूपच सुंदर पद्धतीने त्यांची बाजू मांडलेली असते, सारंगला होता होईल तेवढा प्रयत्न केलेला असतो इथे जामीन मंजूर करून देण्याचा.
पण आता इकडे सारंगला पुन्हा पोलीस घेऊन जातात. सावलीच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात, तर इकडे तिलोत्तमा त्याला आधार देण्याचं काम करत असते. तिलोत्तमा म्हणत असते, सारंग तू अजिबात काळजी करू नकोस, काही जरी झालं तरी सुद्धा तुला काहीच होणार नाही, मी तुला काहीच होऊ देणार नाही असं इकडे ती बोलते. तर इकडे पारू म्हणत असते, तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. तर आपण पाहतो की शिवानी फोनवर बोलत बोलत बाहेर निघालेली असते आणि तेव्हा सावली तिच्या पुढ्यात येते. सावली तिला आडवी येऊन उभी राहते आणि लगेचच इकडे तिला शिवानी म्हणत असते, काय गे माझ्या वाटेमध्ये तू काय करतेस? तेव्हा सावली म्हणते, वाटेत मी नाही तर माझ्या वाटेमध्ये तुम्ही आलेला आहात. काय हवंय काय तुम्हाला? का माझ्या वाटेमध्ये येत आहे? तुम्हाला कळतंय का ह्या सगळ्या गोष्टीमागे तुम्हीच आहात. मला पूर्ण खात्री आहे की इथे तुम्हीच सारंग सरांना ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अडकवलेलं आहे. तेव्हा आता शिवानी म्हणत असते, मूर्ख आहेस का? मी असलं काही केलेलं नाही, ह्या सगळ्या गोष्टीशी माझा काही संबंध नाही आहे. तेव्हा सावली म्हणत असते, तुम्ही येण्याआधी आमचं आयुष्य खूप सुखात होतं, आम्ही एकमेकांसाठी जगत होतो आणि आमच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त आनंदच होता. तुम्ही का करताय हे सगळं? नका करू ह्या सगळ्या काही गोष्टी, तुम्हाला काय हवंय? असं म्हटल्यानंतर आता शिवानी म्हणत असते, वाव किती हुशार आहेस तू, वाटलं नव्हतं मला एवढी हुशार असेल, पण पण खरंच तू खूप हुशार आहेस. आता तू म्हणलीस आहेस ना की मला काय हवंय, तर सांगते तुला, सारंगला मी सोडू शकते. तेव्हा लगेच सावली म्हणते, तुम्ही सारंग सरांना सोडू शकता तर बोला ना मग काय हवंय? तेव्हा लगेचच आता इकडे शिवानी म्हणत असते, तुझं कुंकू हवंय मला, तुझ्या गळ्यामध्ये हे जे काही तू मंगळसूत्र घातलंयस ना ते हवंय मला. आणि तेव्हा लगेचच सावली चकित होऊनच तिच्याकडे पाहत असते. तेव्हा शिवानी म्हणत असते, तुझा सारंग हवाय मला, देणार आहेस का? देणार आहेस? तुझा सारंग मला दे, तुझं कुंकू, तुझं मंगळसूत्र हे मला दे, बघ एका झटक्यात सारंग जेलमधून बाहेर येईल. तू हे जे काही सारंगच्या नावाचं गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलंयस ना ते काढून टाक आणि सारंगच मला हवा आहे, समजलं? जर सारंगला तू मला दिलंस तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि सगळं काही व्यवस्थित होणार आहे. बघ तुला मान्य असेल तर बघ आणि कळव मला. असं म्हटल्यानंतर आता मात्र सावलीसमोर खूपच मोठा प्रश्न इथे निर्माण झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच कमाल धमाल होणार आहे, कारण इकडे आता ती म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा सारंग मला पाहिजे आहे आणि तुझं जर एवढं सारंगवर प्रेम असेल तर त्याच्या प्रेमासाठी तू ह्या गोष्टी इथे करू शकतेस. तेव्हा आता ती तिथे तिला चॅलेंज देऊन निघून गेलेली असते. तर पारू आणि इथे सावली बोलत असतात. तेव्हा पारू म्हणत असते, किती मूर्ख आहे ही, हिनेच ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत का? तेव्हा सावली म्हणते, हो हिनेच हे सगळं काही केलेलं आहे, मला खात्री आहे, मला विश्वास आहे की हिनेच ह्या सगळ्या काही गोष्टी इथे केलेल्या आहेत. आता मला तर हिचं म्हणणं सुद्धा पटायला लागलेलं आहे. मला असं वाटतंय की इथे मी माघार घ्यावी आणि हिला जे हवंय ते मी तिला द्यावं. असं म्हटल्यानंतर पारू म्हणत असते, वेडी आहेस का, मूर्ख आहेस का तू, असं कसं करू शकतेस? आणि त्याचबरोबर तू काय बोलायला लागलेली आहेस ते तरी तुला कळतंय का? अगं तिनं काय मागितलंय आणि तू तिला द्यायला निघालेली आहेस. अगं सारंग. तेव्हा इकडे सावली म्हणत असते, हे बघ सारंग सर माझं प्रेम आहे आणि माझं प्रेमाला इथे आनंदित ठेवण्यासाठी मी काही करू शकते. जर इकडे तिने मला माझा आनंद कशात आहे हे मागितलं असेल तर तो मी द्यायला तयार आहे आणि सारंग सर माझा आनंद, माझं सर्वस्व सगळं काही आहे, त्यामुळे मी ती गोष्ट करायला तयार आहे. पण पारू मात्र तिला इथे समजवत असते.